Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
उद्या 27 तारखेला, 27 सप्टेंबर रोजी निमसाखर पळसमंडळ बंधाऱ्यावर, म्हणजे इंदापूर तालुक्यातील निमसाखर आणि माळशिरस तालुक्यातील पळसमंडळ या बंधाऱ्यावरती आम्ही जलसमाधी आंदोलनासाठी निवेदन दिलं होतं. संबंधित दोन्ही विभाग, पाटबंधारे आणि PWD यांचे कोणीही अधिकारी आतापर्यंत इकडे फिरकलेले नाहीत. बंधारा जैसे ते परिस्थिती आहे. आता पाऊस पडतोय, त्यामुळे अजून वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. त्यामुळं उद्या म्हणजे 27 तारखेचं आंदोलन कोणत्याही परिस्थितीत होणार आहे. या आंदोलनासाठी पुणे जिल्ह्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व बाजूचे नागरिक, विद्यार्थी आणि इतर सर्व कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं आमची सर्वांना विनंती आहे, <clears throat> जेवढं या आंदोलनाला पाठिंबा देता येईल सर्वांनी सहभागी व्हावं, पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.